हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि म्हणजे असाल. मला लय झोप यायली, पण मी आता बळच व्हिडिओ काढायला लागले, कारण मला वेळ भेटत नाही आहे. त्यामुळं बघा, आता सकाळी 10ला ड्युटीला जायचं आहे आणि पुन्हा 3:30ला रूमवर यायचं, कुठल्या कुठं लांबच्या लांब, आणि नंतर 12, 1, 2 वाजता रूमवर यायचं. ही काय पद्धत आहे का ड्युटी करायची, सांगा तुम्ही? मी कधी व्हिडिओ बनवणार आणि कधी टाकणार? डोळे असे तार उठले झोपीनं. झोपता झोपता उठले आणि व्हिडिओ काढायलेत. मला आत्ता व्हिडिओ काढायचं नव्हता, झोपायचं होतं. आता 2 वाजलेत रात्रीचे. पण मला एक हरामखोरनं इतक्या घाण कमेंट केल्यात आणि किती एक 15 दिवस झाले तो माणूस मला कमेंट करतोय, गोविंद भालेकर म्हणतो, पाल सरासोबत झोपायला लाज वाटली नाही का नासकी. त्याच्या कमेंट सांगते तुम्हाला. किती पोरांना फसवती, मैत्री करती आणि किती पोरांना फसवती, त्यांना ब्लॅकमेल करती, पैसे मागती. आणि मी माझं माझं रेकॉर्ड पालसरांनी काढले. हे पालसर कोण आहेत ना मित्रांनो, खरंच मरती तर झाली, मला खरंच काही माहिती नाही आहे. आणि मी कुठल्याच मुलांना आत्तापर्यंत फसवलं तर नाही. माझ्या आयुष्यात अनमॅरिड मुलं आले नाही आहेत आणि जर आले असतील तर ते माझे फक्त मित्र आहेत. आणि मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखं आहे गाणं पण निघले. त्या गाण्याच्या उद्देशाचं, त्या गाण्याचा अर्थ तुम्हाला सांगते. तर मित्र हा मित्रच असतो. मित्र म्हणजे काय, त्याच्यामध्ये फक्त चांगलं चांगलं नातं असतं, पवित्र नातं. तसं मित्राच्या नात्यानं आणि मदत म्हणूनच मी पुन्हा पैसे जर घेतले, कुणाची इच्छा असेल का, माझ्यावर टाईम आहे, मला नवऱ्यानं सोडून दिले, मी माझ्या स्वतःच्या कष्टानं जगते. तुम्हाला माहिती आहे, माझ्या घरी पण माझ्या आईवडिलासोबत, भाऊजाईसोबत माझं जमत नाही. त्यामुळे मी घरच्यांना कधी पैसे मागत नाही आणि माझ्या घरची पण परिस्थिती एवढी चांगली नाही, त्यामुळे मी माझ्या आईवडिलांना त्रास देत नाही. एखादं कोणी जर त्याच्याहून मदत करत असेल तरच मी त्या माणसाकडून पैसे घेते. आता समजा कुणाला मला, जसं की मी हॉटेलमध्ये आता टेबल करायला लागले आणि कुणाला माझी क्यू आली, तर तो माणूस मला 50 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, त्याची काही इच्छा असेल तर टीप देऊन जातो. त्याची इच्छा आणि त्याचे समाधान आणि त्यात आपलं समाधान असं मानते मी. जर माझ्याकडे लईच वेळ आली तर मी व्यवहारानं उसने मागून घेते पैसे आणि मी कोणाचा रुपया बुडवत नाही. आणि असे बरेच लोक माझ्या आयुष्यात आलेत की त्यांनी मला खूप खूप मदत केलेली आहे. माझं जेव्हा गाणं काढलं होतं मी युवराज ढगेसोबत, त्या टायमाला मला खूप जणांनी पैशाची मदत केली.
मला कोणी 500, कोणी 200, कोणी 100, कोणी 1000, कोणी 1500 सध्या दिलेले आहेत मला. तर असे मिळून माझ्याकडं 5-6 हजार रुपये जमा झाले होते. तर ते काही आणि माझ्याकडे काही टाकून मी अल्बम सॉन्ग बनवलं होतं. तर मला जे खरं आहे ते सांगते. आणि मला कुणी पैसे देत नाही आणि मी माझ्यामध्ये एवढी ताकद नाही की मी कोणाला ब्लॅकमेल करेन. मी खूप साधी भोळी पोरगी आहे आणि इमानदार आहे. माझ्या इमानदारीचा आणि साधेपणाचाच लोक फायदा घ्यायचा कसा घ्यायचा आहे तेवढं प्रयत्न करतात, एवढं मात्र मी सांगते. आणि हा जो माणूस मला कमेंट करून त्रास देतोय ना, हा नक्कीच माझा दुश्मन आहे. त्याच्याशिवाय हा कमेंट करणार नाही. तो त्याच्या मनानंच कमेंट करतोय, कारण मला त्रास व्हावा, आम्ही आम्ही काहीतरी नाही का खवळून अवदाना कसा हाणायचा आहे आणायचा आहे ती त्याला माहिती झालं आहे. पण मला सांगा, ह्याच्या घरात पण आई बहीण आहे. मला आता एक ह्या ह्या माणसाच्या बोलण्यावरून सांगतो, हा म्हणतो नासके तू पोरांना फसवून ब्लॅकमेल करून पैसे कमवतेस. मी तर तसं काही केलेलं नाही. आणि मी जर तसं काही केलेलं असेल ना, तर खरंच मला एखाद्या माझ्या तोंडात आळ्या किड्या पडून मी मरल. मला एवढं स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. पण त्यांनी म्हणजे जे मनात ध्यानात नव्हतं त्या कमेंट टाकल्यात म्हणून बोलायचं आहे मला ह्या विषयावर. त्याला सांगा, एखादी बाई कष्ट करून खाते, एखादी बाई नाचून का तिच्या अंगात कला असली तर ती नाचते, व्हिडिओ बनवते किंवा तमाशात जाऊन नाचते, थिएटरमध्ये नाचते. का नाचते? प्रत्येकजण आपल्या पोटासाठी करत असतो. आणि सगळ्यात सगळ्यात बेकार जर म्हणलं तर काही गोष्टी अशा आहेत ना की आता बघा, काही बाया बुधवार पेठेत जाऊन कमवतात. तुम्ही मला वाईट नका समजू, पण ते सध्या त्यांच्या पोटासाठी कमवतात. मला तर मी तितक्या खालच्या थराला जाऊन कधीच पैसे कमवणारी नाही. माझ्या रक्तात नाही, माझ्या खानदानात नाही आहे. पण मला एक सांगायचं आहे, ज्याची मजबुरी आहे ना तो मजबुरी मजबुरी माणसाला भाग पाडते काही करायला. आणि मला तर माझ्या आयुष्यात एवढे एवढे स्ट्रगल, मला त्या ट्युशनमध्ये मारहाण केली, मला शिवीगाळ केली, मला तिथून कामावरून काढलं, तर मी थेट पुण्याला आले आणि पुण्याच्या हॉटेलमध्ये जॉब करायला लागले. मी सध्या मी मोबाईल घेतला आहे नवीन, मला हप्ते वगैरे भरायचे आहेत. माझ्या मागं ना नवरा आहे ना कोण माझा मित्र आहे ना मैत्रीण आहे की माझा हप्ता भरल. आणि मी माझ्या आईवडिलाला तर मागू शकत नाही, कारण त्यांचा प्रपंच त्यांना करायचा पडलेला आहे आणि त्यांच्या मागं त्यांचा संसार, त्यांचे लेकरं बाळ, सगळ्या काही गोष्टी बघायच्या, त्यामुळे मी त्यांना नाही मागू शकत. त्यामुळं मी स्वतः हप्ते फेडण्यासाठी मी पुण्याला आले काम करण्यासाठी. जर माझं काही तसं असतं तर मी कुणाच्या तरी जीवावर निवांत जगले असते. पण फक्त माझ्या चारित्र्यावर बोटं उचलायची आणि डाग लावायचा ह्या लोकांना माहीत माहीत पडले का पडले. मी असं बाहेर एकटी काम करते, व्हिडिओ बनवते, एकटी राहते, पण हे नाही लोकांना कळत की बाबा ती तिच्या लेकरासाठी किंवा स्वतःच्या पोटासाठी किती धडपड करते आणि बिचारी कशी जगत असेल. हे बघा, एखादा माणूस त्याच्या खाली झोपून जरी गेलं ना तरी पैसे कुणाला कुणी कुणाला द्या मोकळं नाही या जगामध्ये. कष्टाचे कोणीच कुणाला देऊ शकत नाही आहे. मला एवढं घाण बोलायची वेळ त्या माणसामुळं आली आणि मी माझ्या मनातून बोलते मी हे सगळं, कारण मी भोगलेलं आहे, मी त्या परिस्थितीतून चाललेले म्हणून मला माहिती आहे. आता जर मी स्टेजवर नाचले तर काही लोक मला म्हणले की थिएटरमध्ये नाचाय गेली. समजा मी इकडं नाचले तर मला सारे पाहुणे रावळे नातेवाईक कोणी बोलत नाही आहे मला व्हिडिओमुळे. पण मी कुणाची पर्वा न करता माझं काम मी चालू ठेवलं आहे, कारण माझं घर कुणी चालवणार नाही आहे, माझे लेकरं बाळं कुणी बघणार नाही आहे, आम्हाला कोणी खापी म्हणणार नाही आहे, तू कुठं गेलीस कुठं राहिलीस. आता माझी तब्येत खराब आहे, सकाळपासून त्या हॉटेलमध्ये उलट्या होत्यात, मला डोकं दुखतंय, चक्कर आल्यासारखं होतंय, मला झोप लागत नाही आहे, खूप त्रास होतोय, मला डिप्रेशनचा आजार आहे. तर सांगा कुणाला क्यूदा येणार आहे का? मी सुट्टी मागितली तर मला सुट्टी नाही देऊ शकत आहे तो माणूस. त्याला त्याचं फक्त काम काम प्यार आहे. आपली आपली सेहत काय म्हणते किंवा आपली तब्येत काय आहे, आपला जीव चालला आहे, त्यांना काही घेणं देणं असते का? नसते. त्यामुळे ह्या जगात कोणी कुणाचं नाही. आणि एखादी व्यक्ती जर कष्टानं कमवायली, ज्या मी तर एका व्हिडिओमध्ये सांगितलंय की ज्या बाईला नवऱ्यानं सोडून दिलंय त्या बाईला लोक जगू देत नाहीत ना मरू देत नाहीत, तिला खूप त्रास देत आहेत. बाया माणसं तर लई त्रास देतात, पण असले मोकर टाकून दिलेले लोक ह्यांना बारा बापाला लागलेले असं एखाद्या बाया माणसाची इज्जत खराब करतात. काय सांगावं तुम्हाला. त्यामुळं बाईच्या नशिबाला एकतर येऊनी तिचा नवरा जर चांगला असेल तरच त्या बाईची जिंदगी चांगली, नाही तर नरकापेक्षा बी बत्तर जिंदगी. आणि मी नरकापेक्षा बत्तर कुत्र्याच्या पुढची जिंदगी जगते. पण का जगते? फक्त इथं दगड ठेवून जगते. माझे ना दोन लेकरं आहेत, उद्या जर मी मेले किंवा माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही लोक माझ्या लेकरांना पोचणार नाहीत किंवा तुम्ही लोक माझ्या लेकराचा विचार करणार नाही आहेत. मी फक्त माझ्या लेकराचा विचार करणार आहेत आणि एक आई म्हणून आणि एक बाप म्हणून त्यांच्या पाठीमागं मी उभारले. आज एवढी मोठी जिम्मेदारी घेऊन चलते. जाऊ द्या, मी इकडं तिकडं मला लोक कामावर ठेवत नाही. माझा साधा भोळा स्वभाव आहे, माझं शिक्षण झालेलं नाही, मला त्रास करतात लोक कामावर गेल्यावर. सध्या आता माझे हे व्हिडिओ बनवणं हे कोणाला माहीत झालं की त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन वगैरे बदलतो, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि बायका तर आहे अशा आहेत ना, आता तिथली मॅनेजर होती पण तिला सध्या लाज लज्जा वाटली नाही की बा नवऱ्यानं सोडून दिलंय, दोन लेकरं आहेत, बिचारीला दोन घास आपल्याकडून जेवढं खरंच मी जर तिच्या जागेवर मॅनेजर असते ना तर 10 चुका सध्या सपादून घेतल्या असत्या, माझ्यासारखी लेडीज कुणी अडली नाही. आज ह्या हॉटेलमध्ये कामाला लावाय मी एवढं तडपडते की खरंच बाबा माझ्याकडे जर कोणी चांगल्या मुले आले तर मी त्यांना लावून देईन, गरजूवान व्यक्ती. आज मी जिथं काम करते तिथं भरपूर वॅकन्सी आहे.
तर मला मुली भेटत नाही आहेत आता. आणि माझ्या मनात इच्छा आहे की कोणी बी गरजून आलं तर मी त्याला लावून टाकल म्हणून. पण ह्या नालायक नीच लोकांचे दृष्टिकोन बघण्याचे चुकीचे आहेत आणि त्या दृष्टिकोनानं ते कोणाच्या तरी पोटावर पाय देतात आणि असे गु खाल्ल्यावानी लोक बोलतात, कमेंट टाकतात. अरे तुझ्यात जर दम, आणि तो माणूस मला म्हणतो माझं रेकॉर्ड ठीक आहे, तू काय रेकॉर्ड काढलंस ना, तू दाखव मला, प्रूफ दाखव, तू काय केलंस, मी काय केलं ती प्रूफ दाखव. आणि तुझे कोणचे पालसर आहेत त्याला पण घेऊन ये, माझ्या घरी ये, डायरेक्ट कमेंट नको काढू, मी कमेंट टाकू नको, माझ्या घरी ये, दाखव मला काय झालं ते, आपण डायरेक्ट व्हिडिओ काढून घेऊ आणि सोशल मीडियाला टाकू. मी जर काही केलं असेल तर मी तुला माझा पत्ता देते, माझं गाव अंबेजोगाईपाशीच आहे, तू ये, तुझं कॉन्टॅक्ट नंबर दे मला, मी तुला कॉल करून बोलून घेते. आणि मग मी जर काही केलेलं असलं ना तर ते आपण जगाला दाखवून देऊ, असं काही नाही. कारण माझ्या गांडीत दम आहे तेवढा दाखवून द्यायचा, मी कोणाला भेट नाही, कारण कर नाही त्याला डर कशाला पाहिजे. आणि कुत्र्या नासक्या, तुझ्यामुळं झोपीतनं उठून मला व्हिडिओ बनवावा लागायला, कारण तू मला लई त्रास द्यायला लागलास. मी सोशल मीडियावर एक तर काम करायला, मला दोन पैसे मिळत, मला ते मिळतच नाहीत, एकदाच पेमेंट झालेलं आहे माझं, पण मला आवड आहे म्हणून मी करते. तर माझा आवड छंद मी जोपासायला, मला जोपासू दे, तुला नाही बघू वाटत आणि ठीक आहे. मी कुठल्या बी, आणि आता लास्ट उदाहरण, मी कुठल्याही पद्धतीनं पैसे जरी कमवले ना तरी ती माझ्या लेकराबाळासाठी कमवते. आणि कुठलीही बाई, कुठलाही माणूस त्याच्या पोटासाठीच कमवतो, कुठलीही गोष्ट पोटासाठी करतो. एवढी प्रॉपर्टी कमवली, अंबानी जरी असला तरी त्याला इथं सगळं ठेवून जायचं, एवढी मोठी प्रॉपर्टी. त्यामुळं कोणाच्या पोटावर लात मारू नका आणि कोणाच्या आया बहिणीची इज्जत वाटावर आणू नका, कारण सगळी स्त्री एकच समान आहे. आपल्या घरात पण त्या स्त्रीसारखी एक स्त्री आहे. त्यामुळे एखादी स्त्री कशी जरी वागली तरी तिच्या चारित्र्यावर तुम्ही डाग लावू नका, कारण ज्याचं त्याचं आयुष्य आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जे ते जगते, त्याची जिंदगी आहे, ते ठरवून काय करायचे. तसं माझी जिंदगी मी ठरवणार आहे, मला जगू द्या. माझ्या वाटेला आडवं येऊ नका, माझ्या बदनामी करू नका माझी, प्लीज. हे माझ्या मनातली कळकळीने विनंती आहे. उगाच काही बोलून माझं नाव खराब करू नका बिनकामाचं. माझं जे चाललंय ते मला करू द्या. तुम्ही लोक मला आणून देत नाही आहेत माझ्या घरामध्ये, मला बघायचे सगळं, माझ्या लेकरासाठी मला जगू द्या. मी एकतर किती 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 त्रास सहन करत चालले माझी मला माहिती. माझे आज लहान लहान माझ्या मुलाचं मरणाचं दुखते गावाकडं, माझ्या लेकराची मला आठवण येते आणि त्या लेकराला माझी आठवण येते. मी माझं प्रेम माझ्या माझ्या इकडं तिकडं खेळू शकत नाही, माझ्या खुशीत घेऊन त्याला झोपू शकत नाही. मला किती किती एक आईचं काळीज म्हणजे काय म्हणत असेल सांगा. एवढा त्रास आहे मला, माझ्या सोन्यासारखे लेकरं सोडून मला यावं लागलं. का परिस्थिती भाग पाडते माणसाला.
आणि तुम्ही एवढं बोलताय ना, तुम्हाला एवढीच माझी काळजी तर द्या तुम्ही माझ्या लेकरांना सांभाळायला पैसे, 10-10 हजार रुपये द्या अकाउंटला टाकून. मी घर पण सोडत नाही आहे. आणि कुणी जे माझे मित्र मैत्रिणी असतील ना, त्यांना मदत पण मागत नाही. पूर्वा तुम्ही माझं घर चालवा आणि पुन्हा अशा कमेंट टाका. माझं फार डोकं दुखते, मला झोप येते आता, मला जास्त बोलायचं नाही. मला जे काही बोलायचं ते बोलले. आता तुझी नेक्स्ट कमेंट काय येते तेच मला बघायचे, त्याचं उत्तर तुला नक्कीच दिलं जाईल. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा हरामखोर लोक माझ्या आयुष्यात कसा खेळ खेळते ते पण बघा आणि मी कुठल्या वळणावर चालले ते पण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा आणि नाही आवडला तर करू नका आणि वाईट कमेंट करून ब्लॅकमेल करू नका. Good night, bye. झोपू द्या मला आता.